नीरा येथे संविधान दिन उत्साहात साजरा. सरपंच तेजश्री काकडे यांनी केले संविधान उद्देशिकेचे वाचन, तर सव्वीस अकराच्या शहीदांना वाहण्यात आली श्रद्धांजली. आज देशभरात संविधान दिन साजरा केला जातोय. पुरंदर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या नीरा ग्रामपंचायत कार्यालयात देखील संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त नीराचे सरपंच तेजश्री काकडे यांनी संविधान उद्देशिकेचं वाचन केलं. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या पोलीस जवानांना देखील अभिवादन करण्यात आलं. यावेळी निरेचे उपसरपंच राजेश काकडे, नियोजन समितीचे सदस्य विराज काकडे, ग्रामपंचायत सदस्य अभिषेक भालेराव, प्रमोद काकडे, माजी सरपंच कल्याण जेधे, विजय शिंदे, नितीन निगडे, दादा गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.
त्यांनी आज नीरा ग्रामपंचायतच्या ग्रामस्थांच्या वतीने हा संविधान दिन संपन्न करीत असताना संविधानाचे प्रस्तावना वाचन या गावच्या प्रथम नागरिक काकडेताईंनी या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने, गावच्या वतीने प्रस्तावनाचे वाचन करून हा संविधान सोहळा संपन्न करीत असताना सर्वच ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थितीने हा उत्सव संपन्न होत आहे. खरं तर हा उत्सव पंच्याहत्तरवा संपन्न होत असताना ग्रामपंचायत असेल, प्रशासकीय कारभार असेल, या कारभारासंदर्भामध्ये पूर्णपणे अधिकार संविधानाने त्यांना त्या त्या ठिकाणी वावरायचा आहे, काम करण्याचा अधिकार या संविधानाप्रमाणे दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाबाबत सांगण्यासारखं असं भरपूर आहे, परंतु एक दोन गोष्टी या व्यवस्थापनाबद्दल बोलायचं झालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान स्थापन केल्याच्या नंतर भारतामध्ये त्या संविधानाला आलेला जो खर्च, तो खर्च होता त्रेसष्ट लाख त्र्याण्णव हजार सातशे एकोणतीस रुपये आणि तो खर्च भारतीय संविधान तयार झाल्याच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतासमोर तो मांडला. अगदी बाबासाहेबांच्या या सगळ्या कारभाराविषयी सांगायचं म्हणलं की एकोणतीस रुपयाचा पण हिशोब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी भारताला सुपूर्द केला आणि संविधानाचं या ठिकाणी पंच्याहत्तर पूर्ण वर्ष होत असताना सर्व समाज प्रमुख असतील, राजकारण असतील, हे सर्वांना एक विनंती आहे की संविधान हे संपन्न करत असताना त्या त्याच अधिकाऱ्यांनी तुम्हाला जाताना स्वच्छ असा निर्बळ काम संविधान या उत्सव साजरा करीत असताना आपणही करावं एवढीच अपेक्षा सर्वांच्या वतीने व्यक्त करतो. आणि आजच्या सर्व संविधान दिनानिमित्त समस्त नीरा ग्रामपंचायत तसेच नीरातल्या सर्व ग्रामस्थांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी आपल्याला संविधान सुपूर्द केलं आणि तिथून खरं तिथून पुढं खऱ्या अर्थाने देशाच्या प्रत्येक नागरिकाला, जो वंचित असेल, शोषित असेल, जो मोठा असेल, लहान असेल, या प्रत्येकाला समान न्याय आणि समान हक्क याचं प्रतीक म्हणून खरं तर ते आजपर्यंत पाहिलं जातं. खरं तर संविधान आपण रोजच्या जीवनात जगतोय, म्हणजे संविधान विशेष करून सव्वीस नोव्हेंबरलाच आपण पूजन करतोय असं नव्हे, संविधान प्रत्येक पावलोपावली आपण पाळतोय, तंतोतंतपणे आपण वंचितांना जगण्याचा जो अधिकार दिलाय तो सगळा संविधानाने दिलाय. आणि आम्ही सुद्धा आज इथे गेले अनेक वर्ष सामाजिक कार्य करतोय, ते सुद्धा संविधानाच्या चौकटीत राहून संविधानाने आखून दिलेल्या अधिकारामध्ये राहूनच काम करतो. आणि आम्ही आज ज्या पदावर आहे त्या पदावर पूर्ण होश हवशमध्ये सांगतो की आम्ही संविधानाचा चौकटीत राहून प्रत्येकजण तो काम करण्याचा प्रयत्न करतो. आज संविधान दिनादिवशी आज हेही सांगतो की आपण या ठिकाणी दरवेळी ग्रामपंचायतीच्या वतीने प्रत्येक महापुरुषाचे असेल, संविधानाचे असेल, प्रत्येक जयंती असतील, आपण उत्साहाने साजरा करतो आणि आपण ते खाली साजरा करतो. आपण त्या ठिकाणी या चौकामध्ये हे जे कॉर्नर आहे यामध्ये आपण संविधानाचं प्रतीक लावून कायमस्वरूपी या ठिकाणी आपण फर्निचर करून त्या ठिकाणी कायमस्वरूपी सुशोभित असा एक कोपरा त्या ठिकाणी उद्या परवाच आपण निश्चितपणे चालू करून त्या ठिकाणी प्रत्येक जयंतीला त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी संविधानच वाचलं जाईल. म्हणजे कुठलीही जयंती असो, अगदी आंबेडकर जयंती असो नाहीतर शिवाजी महाराजांची जयंती असो, प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळेस संविधानाचं वाचन त्या ठिकाणी केलं जाईल ह्याची व्यवस्था आपण त्या ठिकाणी करतोय. तसेच सरपंचाच्या पाठीमागं सरपंच ज्या ठिकाणी बसतात त्याच्याही पाठीमागं संविधानाचं मोठं प्रतीक त्या ठिकाणी आपण आता एक दोन तीन दिवसामध्ये पुण्याला आपण बघून आलोय, ते जिल्हा परिषदला सीओ साहेबांच्या पाठीमागं आहे, त्या धर्तीवर त्याच पद्धतीने आपण ते निश्चितपणे करतोय. आनंद वाटतो या दिवशीच आज सांगायला. आणि पुनश्च एकदा सव्वीस अकराचे जे शहीद झाले ते शहीदांना आपण आज श्रद्धांजली निश्चितपणे या निमित्ताने सगळ्यांच्या वतीने वाहणार आहोत. आणि संविधानाच्या या उत्सवामध्ये आपण सगळेजण सामील झाला त्याबद्दल मी सगळ्यांचं ग्रामपंचायतीच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो.
आज संविधान दिन सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी जे संविधान लिहिले गेले त्याची प्रत ही आपल्यासाठी सुपूर्द करण्यात आली. तेव्हापासूनचा तर आतापर्यंतचा काळ हा सर्व भारत, ज्या भारतामध्ये ज्या व्यक्तीला पुस्तक भारतात पुस्तक वाचण्याचा अधिकार नव्हता त्या व्यक्तीने असं एक पुस्तक लिहिलं ज्याच्यावर अख्खा भारत देश आज चालत आहे. अशा बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे जे संविधान लिहिलं ते त्या काळापासून आज आज तागायत या संविधानावर आपला हा भारत देश चालत आहे. पावलोपावली जरी हा दिवस संविधान दिवस म्हणून सव्वीस नोव्हेंबर आपण साजरा करत असलो एक दिवस, पण परंतु भाऊंनी सांगितल्याप्रमाणे पावलोपावली म्हणजे कोणत्या तरी अधिकारामध्ये राहून, संविधानाच्या अधिकारामध्ये राहून हे का कामकाज सर्व पूर्ण संपूर्ण भारत देश हे कामकाज पाहत असतो. अशा या बाबासाहेब आंबेडकरां ना मी अभिवादन करते आणि आज संविधान दिनाच्या निमित्ताने मी सर्व समाज बांधवां, पूर्ण आपल्या नीरा शिवतक्रारच्या रहिवासियांना शुभेच्छा देते. आणि सव्वीस अकरामध्ये जो भ्याड हल्ला झाला होता, त्या हल्ल्यामध्ये जे निष्पाप नागरिक मृत्युमुखी पडले, ज्या पोलीस जे पोलीस शहीद झाले, त्यांना सुद्धा आपण दोन मिनिटं आपण श्रद्धांजली वाहू वाहूयात. आपण सर्वजण संविधान दिनानिमित्ताने इथे आवर्जून उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.